मी पण पालघर होतो, तर मग मला याचा कॉल आला.
गुन्हा काय झालाय त्याच्यात गुन्हा दाखल झाला, पण तिला पोलिसांनी सांगितलं की आमच्याकडे फिमेलसाठी सेल नाही.
बरोबर.
आणि एका कंपनी मालकाने हे केलंय, उद्या पालघरमध्ये सगळे कंपन्या मला कामगारांना गाडी खाली चिरडायला सुरू करतील.
बरोबर. काही कामगारांचे त्यांनी ते म्हणजे प्रश्न महत्वाचा होता का कामगारांच्या काय समस्या आहेत.
या समजून घेतल्या पाहिजे.
कामगार आता तिथे कामगार.
मी सुभाष क्राऊड फायंडिंग जे आहे तुमच्या लागेल, मला एक दिवसाचा वेळ द्या. उद्या मला शक्य नाही, तुम्ही सर्व येतो. उद्या मी ते वाढवण बंदरासंदर्भात
पालघर वेऊर येथील मस्टँग एंटरप्राइजेस कंपनीसमोर थकीत वेतन, कामाच्या अटी आणि मूलभूत सुविधा या मागण्यांसाठी शांततेत आंदोलन करणाऱ्या कामगारांवर वयोवृद्ध महिला मालकिनीने स्वतः गाडी चालवत धडक देण्याचा थरकाप उडवणारा प्रकार घडला होता. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला असून काही महिला कामगार किरकोळ जखमी झाले आहेत. या घटनेचा कामगार संघटनांनी तीव्र निषेध केला आणि संबंधित महिलेवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी कंपनीसमोर काल भेट देऊन आंदोलक कामगारांशी संवाद साधला आणि नंतर पालघर पोलीस ठाण्यात जाऊन संबंधित महिलेविरोधात तात्काळ कारवाई करण्याची मागणी पोलीस प्रशासनाकडे केली. आज कामगारांवर गाडी घातली, उद्या काय होईल असा सवाल उपस्थित करत त्यांनी या घटनेच्या सखोल चौकशीची आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. कामगारांच्या सुरक्षिततेसाठी मनसे पुढील पावलं उचलेल असा इशाराही त्यांनी दिला आहे. News police reporter Nadeem Shaikh, Palghar.
जातात पण ते आम्हाला काय आतमध्ये घेतच नाही.
चौघीना
चौघींना नाही, आम्ही 50 जण आहेत, कोणालाच नाही घेत आहे.
कोणाला एका मुलाला कंपनी
बोलते तुम्हाला सुट्टी आहे सर्व, तुम्ही घरी जावा सांगितलं. आणि जे बिहारी आहेत ना, दिल्ली युपीवरून आलेत ना, त्यांना तिकडे त्यांनी काम करायला लावलंय.
किती जण आहेत ते?
ते म्हणजे 15-20 जण असतील, कारण ते 12 तास करतात म्हणून ना आम्हाला ती जबरदस्ती करते का तुम्ही 12 तास काम करा.
आताच राहतात का बाहेर येतात रोज?
बाहेर येतात रोज, पण आम्ही 3 दिवस गेटकडेच उभे होते ना, ते जात नव्हते. काल काय झालं, आम्ही उद्या बोलायला म्हणजे मॅडमला थांबवत होते का मॅडम आम्हाला तुमच्याशी 2 मिनिटं बोलायचं आहे, तुम्ही का नाही घेताय आम्हाला आतमध्ये, ते रिझन तरी सांगा आम्हाला. तर ती उतरत होती कारमधून, तर आम्हाला वाटलं का ती आमच्याशी बोलायला उतरते, पण तिने ड्रायव्हरला उतरवलं तिने आणि ती स्वतः बसली ना. आम्ही सर्व उभे होते ना, तर आमच्यावरून तिने गाडी घेतला. तर आमची जोडीदार आहे ना, तिच्या पूर्ण पायाला फ्रॅक्चर झाला ना, ती तिकडे चक्कर येऊन पडली. तर आम्ही घाबरले ना, मग तिला हॉस्पिटलला घेऊन गेले आणि मग तिने डायरेक्ट त्या 12 तासाचे पोरं आहेत ना, त्यांना सगळ्यांना आतमध्ये घुसवला आणि आम्हाला लक्षात नाही देत. आम्ही काल पोलीस स्टेशनला गेले तरी पण आम्हाला हाडूड करत होते, का कोण लक्षात नाही देत. आता आम्ही गेल्या 1 वर्षापासून भांडत आहे ना, आमचं पेमेंट आम्हाला 4 वर्ष झाले, बाकीचे 8 वर्ष 10 वर्षाची तर सर्व पोरं आहेत, पण आम्हाला कोण लक्षात नाही देत आहे.
किती वर्ष झाली तुम्हाला सगळ्यांना कामाला? आणि काय म्हणतं ते कंपनीमध्ये?
बोलते तुम्हाला करायचं असेल तर 12 हा
सॉफ्ट कंपनी.
आम्हाला तसेच करत आहेत.
तुला बातमी बघितली तर मी पण पाहिली स्वतः.
आम्ही किती
नंतर मग मला याचा कॉल आला.
गुन्हा काय झालाय माहिती आहे का? गुन्हा दाखल झालाय, पण तिला पोलिसांनी सोडून दिलं की आमच्याकडे फिमेलसाठी सेल नाही आहे आणि तिचा जो ड्रायव्हर आहे त्याला बसवून ठेवलं.
हा
आणि आज देखील हे लोक SP ऑफिसला गेले होते, पण यांचं काही उपयोग नाही.
हा भेटले फक्त आणि पत्र पण दिलं त्यांना आम्ही.
भेटलेले, पत्र पण दिलं आम्ही. बोलता करू तुमचं
बोलते आम्ही कारवाई करू बोलते, आणि मला पण वरून दबाव येत आहे बोलते, फोन येतात बोलते,
ते लोक पण
फोन येतात.
काल ते पण ओरडायला लागलेले.
येतात बोलते
काल आम्हाला पोलीस स्टेशन बाहेर होता.
आणि तिने आमच्यासोबत असं केलं ना, त्यांना सेफ्टी दिलाय आतमध्ये पोलिसांना ना, आम्हाला काहीच ना, आम्हाला घेतच नाही.
कंपनीमध्ये.
त्यांना सेफ्टी दिला, दोन दोन पोलीस दिले कंपनीच्या आतमध्ये.
त्याच्यावर काय कारण?
मुंबईच्या ऑफिसला घुसून दिली
पण सध्या तरी ते सर्व इकडेच असतात.
रोज असतात.
त्यांचं येणं जाणं असतं इकडे.
हा रोज म्हणजे एकतरी फेरी असतेच त्यांची, असतील एखादा मला वाटतं.
आता असतील
जरा टीटीसी कसं अपघात वगैरे असतात तर झालं.
त्या अपंग आहेत आहे ती एका तरुण मुलीला तिने अपंग करायची वेळ आली. म्हणजे ती जर गाडी थोडीशी उलटी घुसली असती ना तर त्या मुलीचं आयुष्य बर्बाद झालं असतं.
हो
आणि हा ॲटिट्यूड
नाही तिचं तर काय एखादी दुसरी पण ती समोर मुली होती, एखादी खाली पडली असती तर जीव पण गेला असता.
जीव पण गेला असता ना सर.
मग काय, बरोबर
आणि एका कंपनी मालकाने हे केलंय, उद्या पालघरमध्ये सगळे कंपन्या मला कामगारांना गाडीखाली चिटकायला सुरू करतील.
बरोबर. काही कामगारांचे त्यांनी ते म्हणजे प्रश्न महत्वाचा होता का कामगारांच्या काय समस्या आहेत.
ह्या समजून घेतल्या पाहिजे.
कामगार आता तिथे कामगार हे गोरगरीब लोक आहेत. 14 किती मला काल 14,600 रुपये स्टार्ट तर काही असेल तरी पण गरीब लोकच
नाही 10,000 रुपये.
मिनिमम वेतन पण त्या मुलींना मिळत नाही.
आहेत.
तेच कामगार आहेत, त्याच कामगार.
आता आम्हाला 3 दिवस झाले ती आतमध्ये नाही घेत आहे. आम्ही पण भाड्याने इकडे राहतो, आमचे पण लोन वगैरे आहेत, ते दिवस पण ती भरून नाही देत आहे.
बरोबर,
आणि जर ती हँडिकॅप आहे तर तिला लायसन्स कोणी दिला गाडी चालवायला?
ठीक आहे. आज आज आज
मी तुम्हाला एवढी विनंती, त्यांना उद्या अरेस्ट करावी एवढीच आमची मागणी आहे. हा चल येतो. मिनिमम वेजेस लागू करून घेऊ. त्याच्यासोबत तुमचे जे काही आउटस्टँडिंग जे आहे ते बॅलन्स करू. मला एक दिवसाचा वेळ द्या फक्त. उद्या मला शक्य नाही, पण मी परवा येतो. उद्या मी ते वाढवण बंदरासंदर्भात माझी जैन पेटीला मीटिंग आहे. साहेबांनी, राजसाहेबांनीच पाठवलं, त्यामुळे मला तिकडे जावंच लागेल. पण परवा मी तुमच्या कामासाठी येतो. ठीक आहे, जायचं.
आम्ही मग उद्या गेटवर जायचं.
तुमचं रेग्युलर जे चालू आहे ते करायचं, बरोबर आहे. उद्या आमची टीम वाटल्यास त्या कंपनीला भेटायला पण जाईल. उद्या तुम्ही जा सगळे. हां, प्रयत्न करा भेटून या मुलींना कामाला आतमध्ये जॉईन करता येत का, नाही तर मग जसं तुम्ही आणि हे ठरवा त्या दिवशी मी इथे आहे. हां चल.
ते काल जे मुस्तांग म्हणजे झाला त्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहे?
मला असं वाटतं की काल जी घटना घडली ही अतिशय दुर्दैवी घटना होती. काही तरुण मुलींवर ज्या पद्धतीने गाडी टाकण्यात आली त्यातून त्या मुलींना मारण्याचंच इंटेन्शन होतं. सो पोलिसांनी जी कारवाई केली ती योग्य आहे, पण त्याच्यासोबत त्या महिलेला देखील अटक करणं गरजेचं आहे. आता मी इथले जे PI आहेत त्यांच्याशी बोललो तर त्यांचं मत आहे की त्यांना नीट चालता येत नाही. पण मी म्हटलं जरी त्यांना शरीराने नीट चालता येत नसेल तरी ते इथनं खूप स्ट्रॉंग आहे. त्याच्यामुळे जर अशा परिस्थितीत देखील जर एखाद्या मुलीच्या अंगावर गाडी टाकावीशी त्यांना वाटत असेल तर ते क्रिमिनल माइंडेड आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना अटक ही झालीच पाहिजे. सो त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की उद्या त्यांना अटक करण्यात येईल. आणि बाकी पोलिसांनी जी काही कलमं लावलेली आहेत ती योग्य आहेत. 307 हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे आम्हाला पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे की ज्या मुलीवर ही घटना घडली त्या मुलीला पोलीस न्याय मिळवून देतील.
आता तुम्ही साहेबांना भेटले तर कोणाकोणावर 307 दाखल झाला आहे ते सांगितलं का त्यांनी?
2 लोकांवर 307 दाखल झाला, एक ड्रायव्हर आणि ती स्वतः महिला.
ड्रायव्हरला अटक करण्यात आलेली आहे आणि महिलेला उद्या सकाळी अटक करतील असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.